So hi guys, welcome to my channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs. हे बघा मित्रांनो, आपण आलो Bibi Ka Maqbara, छोटं ताजमहल संभाजीनगरच्या इथलं. आता तिकीट काढा जातोय आपण. हे बघा, छोटं ताजमहल इकडे आहे. आता तिकीट काढू आणि तुम्हाला दाखवू सगळं. हे बघा मित्रांनो, बेबीच्या मकबराचा मॅप, छोटा ताजमहल याचा मॅप आहे हा. चला आता आपण तिकीट काढूया. हे बघा, तिकीटचं ग्राउंड आहे सगळं. इथं तिकीट वगैरे काढतात, सामान्य रिझर्वेशन वगैरे सगळं सगळं. चला बघू, काढू तिकीट. मी तिकीट काढलं आहे पंचवीस रुपये आपल्यासाठी भारतीयांसाठी आणि तीनशे रुपये विदेशी लोकांसाठी. हे बघा बेबीच्या मकबऱ्याचं तिकीट.
Bibi Ka Maqbara बेबीचा नाही,
आता हे कॉईन दिला, हे कुठं टाकायचं आहे मला माहीत नाही, तिथं गेल्यावर माहीत पडेल. हा कॉईन टाका इथे, तर आम्ही टाकू तिथे. चला आता जाऊ. हे बघा गाईज, आलो मित्रांनो, हे बघा आलोय आपण बेबीच्या मकबऱ्यामध्ये शिरत आहोत.
बेबीच्या
इथे काय काय नाही करायचं हे बघा सगळं लिहिलं आहे इथं. ड्रॉन, प्लास्टिक वगैरे काहीच नाही पाहिजे इथे. हे बघा Bibi Ka Maqbara किती सुंदर आहे हे. हेच एवढं सुंदर असेल तर ताजमहल किती सुंदर असेल मित्रांनो. हे पिऊ इधर देख तू, हे देखो, हे पिऊ, अरे मे चलो. किती सुंदर आहे बघू शकता. ते स्कॅन त्याच्यावर मांडायचं आहे. हे बघा ते स्कॅन आम्हाला कॉईन दिलाय ना, ते स्कॅन त्याच्यावर मांडायचं आहे. जर तो कॉईन हरपला तर शंभर रुपये दंड. आम्ही हे बघा मित्रांनो, बेबीच्या मकबऱ्यामधलं पाणी आणि हे समोर आहे मिनी ताजमहल. किती सुंदर आहे मित्रांनो, पाहू शकता ना तुम्ही. बाबो, हा सुंदर मकबरा औरंगजेबाची पत्नी दिलरास बानो उर्फ रबिया उद दुर्रानीच्या स्मरणार्थ सन सोळाशे एक्कावन्न ते सोळाशे एकसष्ट साली निर्माण करण्यात आलेला आहे. हा मकबरा लाल बलसाट दगडापासून निर्माण करण्यात आलेला.
बेबी बेबी
तर मित्रांनो, हे आहे Bibi Ka Maqbara. ते हिंदीमध्ये का म्हणतात तर मी म्हणतो बेबीचा मकबरा. तर आम्ही आलो आहोत तिथं, दाखवलं तुम्हाला बारबार. हे बघा, हे जे दिसतंय ना तुम्हाला लाईटिंग, हे पाणी वगैरे सगळं रात्री चालू होतं. संध्याकाळी बघायला खूप मजा येते यात. आम्ही काल येणार होतो पण आमचा वेळ जरा जास्त झाला होता, आम्हाला उशीर झाला येण्यासाठी, त्यामुळे आम्ही उशिरा आलो. तर पिऊ, तुम्हाला काय बोलायचं आहे का तुम्हाला यामध्ये?
यामध्ये काहीच नाही, पण कलर हाणायला पाहिजे होता इथे.
ह्याला कलर हाणायला पाहिजे होता. लय पावसामुळे जंग चढलाय, बघू शकता काळं पांढरं पडलंय.
तुम्ही ताज तुम्ही ओरिजिनल ताजमहल बघितला असेल, शहाजहानी बांधलेलं. हे पण शहाजहानीच बांधलं आहे, पण ते पण होतं शहाजहानीच बांधलेलं.
आणि
तिथं तिथं जसा कलर आहे, ओरिजिनल दगड वापरले तसे इथं दगड वापरायला पाहिजे होते.
इथे
पिऊ, तुला काय बोलायचं आहे का?
काहीच नाही, माझी इतकीच मान्यता पूर्ण करा, कलर मारा.
हां, नाही तर आम्ही यासाठी मोर्चे वगैरे आंदोलन करू.
धन्यवाद.
पाहू शकता याच्यामध्ये पाणी अटकलं आहे, अटकलं आहे म्हणजे थांबलं आहे. तर हे पाणी थांबून इथं मच्छर होऊ शकतात, आम्हाला मलेरिया होऊ शकतो.
त्यामुळे
आम्हाला व्हिडिओ घ्यायला ना
व्हिडिओ कशाला घ्यायला मग मला साईडला डिलीट करा ते व्हिडिओ.
आहे. एका उंच चौकोनी चतुर चबुतऱ्यावर उभा आहे. चबुतऱ्याच्या किनाऱ्यावर जाळीदार वैदिका रेलिंग आहे. चबुतऱ्यावर किती सुंदर दिसतोय बघा मित्रांनो. फक्त ते काळा काळा झालंय तेच माझ्याकडे सरकारकडे मागणी आहे, याला कलर द्यावा, नाहीतर ओरिजिनल ओरिजिनल दगड आणून लावावे याला, नाहीतर मी आंदोलन करणार आहे उद्या.
आमच्या एकट्या
<laughs> पाहू शकतात वरती टोकाना गोल्डन टेम्पल लावलंय वरी, भारी आहे गोल्डन टेम्पल.
खाऊन पिऊन आमच्या एक एकट्याने म्हणल्याने काय होणार नाही, तुम्ही पण आमच्या
हां, तुम्हीही कमेंटमध्ये सांगा की कलर मारा, कलर मारा, कलर मारा. <laughs> म्हणजे मकबरा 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 असं कमेंटमध्ये सांगा.
मला कलर मला कलर
पाहू शकता किती उंच आहे. हे जातोय आता आपण आतमध्ये वरती. हा मित्रांनो, आम्ही वरती आलोय, बघा किती छान दिसतंय. जाण्याकरिता चारही बाजूने पायऱ्या होत्या, परंतु कालांतराने पश्चिमेकडे.
तिकडे जायचंय
खूप सुंदर. जाऊ जाऊ तिकडं पण जाऊ,
नाही जाऊ देतो.
जाऊ देतात. पाहू शकता किती सुंदर आहे बॅकग्राऊंड Bibi Ka Maqbara. आपण आतमध्ये जाऊया चला. हे बघा मित्रांनो, हे जे दगड वापरण्यात आले ताजमहल सारखेच आहेत, पण त्याच्या सार त्याच्या लेवलचे नाहीत. ताजमहल ताजमहल आहे, हे त्याचं छोटं मिनी ताजमहल बनले. दरवाजे बघा, त्याच काळातले लाकडाचे दरवाजे पाहू शकता. हे बाई ताजमहलच्या बॅकची साईड आहे.
हैदराबादच्या निजामाद्वारे एका मशिदीचे निर्माण केल्यामुळे पश्चिमेकडे रस्ता बंद झाला आहे. मकबऱ्याच्या
चला आता आपण आतमध्ये जाऊया. या मस्जिदमध्ये जायचं आहे आपल्याला, त्या ताजमहलमध्ये, बीबीच्या मकबऱ्यामध्ये.
चारही कोपऱ्यावर अष्टकोनीय मनोरे स्वतंत्ररित्या उभ्या यांच्या शीर्ष भागावर मंडप आहे. या मिनार सलामी मुद्रेत निर्माण केलेल्या आहेत. त्या आपल्या अक्षापासून थोड्या बाहेर झुकलेल्या अवस्थेत आहेत. चबुतऱ्याच्या खाली चारहीकडे कमानीयुक्त कमानीयुक्त घुमटाकार खोल्या.
बघा, हे फुलाच्या डिझाईन बघा मित्रांनो बीबीच्या मकबऱ्याचा. आणि दरवाजा हा, हे सगळं त्याच काळातलं, या काळातलं काहीच नाही. इथं गाईड नाही मित्रांनो, इथं सगळी माहिती सांगितली असेल तुम्हाला मी. हा फेमस आहे औरंगाबाद संभाजीनगरमधला सगळ्यात फेमस स्थळ म्हणजे बेबीचा मकबरा, Bibi Ka Maqbara. पाहू शकता किती सुंदर ही बॅक साईड आहे. मी पुढून आतमध्ये जाणार ते पण दाखवणार तुम्हाला. चला हे बघा मित्रांनो, जातोय आपण बेबीच्या मकबऱ्यामध्ये आतमध्ये. इथं जाण्यासाठी बंदी केली आहे. इथं पण काहीतरी विशेष कबर वगैरे असेल त्यांची, ज्याने उभारल्या त्यांची. हे बघा, आलो आपण आतमध्ये. काही विशेष नाही एवढं. हे बघा बेबी का मकबरामधला व्ह्यू, हे व्ह्यू आहे बघा याच्यामधला. आणि एक कबर आहे इथं कोणाची तरी. ही आहे मित्रांनो औरंगजेबाची बायको, त्यांची कबर. त्यांच्यासाठी हा ताजमहल बांधलेला आहे, बेबीचा मकबरा. पाहू शकता. हे बघा मित्रांनो, ही सगळी माहिती दिली आहे याच्यामध्ये, बेबीच्या मकबऱ्याची माहिती तुम्ही वाचू शकता. तुम्ही वाचून घ्या, एक खूप मोठी माहिती आहे, तुम्हाला देतोय मी व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थांबून थांबून मा वाचू शकता. हे बघा मित्रांनो, हे दरवाजे बघा, तेव्हाचेच, आताचे नाहीत, पूर्ण पितळाचे, म्हणजे पूर्ण नाही, लाकडाचे दरवाजे, त्याला पितळाची डिझाईन दिली आहे. आणि हा माणूस आहे पिऊ गायकवाड.
पितळाचा माणूस.
मित्रांनो, हा Bibi Ka Maqbara औरंगजेबानी त्याच्या बायकोच्या दिलराज बानो हिच्या आठवणीमध्ये बांधलेला एकोणीस सोळाशे एक्का एक्कावन्न ते सोळाशे एकसष्टमध्ये हा मकबरा बांधण्यात आलेला आहे. लाल दगडांनी बांधलेला आला आहे, पण हे लाल दगड नाही, व्हाईट दगड दिसतात आपल्याला, पण असो काही असो, हा मकबरा तुम्ही बघितला आहे, खूप वर्ष झाली, सोळाशे म्हणजे किती वर्ष झाली बघा ना, ती आता तीनशे चारशे वर्ष झाली तेव्हापासून आतापर्यंत टिकून आहे.
त्यांच्या वडिलांनी शहाजहानी मुमताजासाठी दिल्लीला बांधला आणि पोरांनी दिल काय आहे ते नाव तिच्यासाठी औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजी नगरमध्ये बांधला. औरंगजेबाची कबर कुठे आहे रे ते हे बघा. चला आता आपण मकबरा बघितला आहे, आता आपण जाणार आहोत शॉपिंग करण्यासाठी, आहे ना पिऊ? चला व्हिडिओमध्ये शॉर्ट पण दाखवू तुम्हाला शॉपिंग आमची. चला
Like, share, comment and subscribe guys.
Like comment आणि सबस्क्राईब सबस्क्राईब. <laughs>
सबर काय.
हे बघा मित्रांनो, औरंगाबाद रेल्वे स्थानक म्हणजे छत्रपती संभाजी नगर. त्याचं स्टेशनचं नाव बदली नाही केलं, स्टेशनचं जे आहे तेच आहे. चला आता आपण जातोय घरी. मित्रांनो आहे हे बघा मित्रांनो, इथं औरंगाबाद स्टेशन आहे आणि त्या स्टेशनच्याच बाजूला ही इंजन ट्रेन नाही, ट्रेनचं इंजन आहे हे पहिल्या काळातलं. हे खूप वर्षापासून इथं आणून ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला समोरून दाखवतो मी. नाही समोरून नाही, इथूनच बघा, समोरून तुम्हाला तोंड दिसेल. किती सुंदर आहे बघा. पहिल्या काळातलं स्टे स्टेशन आहे, एकोणीसाव्या शतकातलं. विसाव्या शतकात दुसरे ट्रेन तोंड आलं, एकविसाव्या शतकात दुसरं तोंड आलं. तुम्ही पाहिलीत.
एकोणीसशे पासष्ट मधले.
हे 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 बघा, इथं लिहिलं आहे, तारीख लिहिली आहे, भारतीय रेल. ते बाकी लिहिले ते तुम्ही वाचा. एक सोळा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं हे इंजन आहे, तुम्ही वाचू शकता. हे बघा मित्रांनो, आम्ही जेवायला आलो, पिऊ आणि मी मटण, चपात्या, कांदा.